आज फायनली तो दिवस आला होता ज्या दिवसाची मी वाट बघत होती. मला नर्सरीमध्ये जायचं होतं, पण बऱ्याच दिवसापासून ना जमतच नव्हतं आणि मी ठरवलेलंच होतं की मला जायचं आहे नर्सरीमध्ये, पण पाय तिकडे वळतच नव्हते. ते असतं ना की प्रत्येक गोष्टीला एखादा वेळ असतो आणि ती वेळ आली की मग ती गोष्ट बरोबर घडून येते. ते तसंच झालं आज. आणि मग मी अचानकच नर्सरीकडे वळली आणि तिथून मी दोन झाडं घेऊन आली आणि तीन झाडं जी आहे ती मी ऑलरेडी त्याला सांगून आलेली आहे, पण त्याच्याकडे ते अवेलेबल नव्हती जी मी त्याला नावं सांगितली. मग तो बोलतो की मी तुम्हाला उद्या आणून देतो. मग आज म्हटलं ही दोन झाडं आणलेली आहेत तर चला यांना व्यवस्थित लावून देऊया. सर्वात आवडतं जे होतं ते म्हणजे हे जास्वंद. ते फूल इतकं सुंदर दिसत होतं ना की त्याला बघूनच मी खूप खुश होत होती. आणि आता पावसाळ्याची बरीचशी झाडं तुम्हाला माझ्या बाल्कनीत ॲड झालेली दिसतील, कारण मला झाडं लावायला खूप आवडतं, पण उन्हाळ्यामध्ये मी जास्त झाडं आणत नाही. कारण का तर मला जायचं असतं गावी. मी एक ते दीड महिना गावी असते किंवा कधी कधी पंधरा ते वीस दिवस गावी असते, तेव्हा झाडांची केअर करायला कोणी नसतं. तर जी झाडं आहेत तीच माझी जेमतेम असतात तिथे. आणि ह्या वेळेसच्या उन्हाळ्यात मी तुमच्यासोबत शेअर केलेलंच होतं की झाडं जी आहेत ती वा काय माहिती कशी आहेत, कारण दहा दिवसापासून पाणी नाही आहे. मनीष पण नव्हते, गोवा गेलेले होते. पण जी झाडं पाण्याविनाही भरपूर दिवस सर्वाईव्ह करून जातात ती झाडं माझी एकदम व्यवस्थित होती. ओके चला, त्यानंतर बघा इथे मनीष बाहेर गेलेले, तर त्यांनी येताना गाडी घेऊन आले कृष्णाला. तर ती गाडी एवढी महाग होती कारण ती खूप मोठी होती आणि मग ती गाडी घरी आणल्यानंतर ती चालतच नव्हती. तिचे पुढचे व्हील्स जे होते ते काम करतच नव्हते. त्यामुळे मग अजून परत ती गाडी रिटर्न करायला गेलो आणि मग तिथे कृष्णाच्या चॉईसनेच त्याला जो आवडला तो कलर त्याने उचलला. तो रेड कलरच सांगत होता, पण त्याला म्हटलं येलो कलर घे, तो बेस्ट आहे आणि त्याची चाकं जरा व्यवस्थित होती, म्हणून मग आम्ही ते येलो कलर चॉईस केला. आणि त्यानंतर बघा घरी आल्यावर अशी मस्ती चाललेली होती, कारण पप्पांना जायचं होतं गावी. आता ते गावी जाणार हे कृष्णालाही माहिती होतं आणि त्यांनाही माहिती होतं की आपण दोन दिवस आता त्याला भेटणार नाही, म्हणून मग दोघांचं खूप सारं प्रेम चाललं होतं एकमेकांवर. चला ते गेल्यानंतर मग मी इथे माझ्या कामांना लागली. पूर्ण किचन वगैरे सकाळची जेवणाची जेवढी भांडी होती तेवढी सगळी आवरून घेतली आणि त्यानंतर भांडी लावूनही दिली. आणि आत्ता वेळ होती ती म्हणजे रात्रीच्या जेवणाची. आता रात्रीच्या जेवणात काय बनवायचं तर कृष्णालाच विचारलं, म्हटलं तुझ्याच आवडीचं सांग काय बनवायचं. बोलतो फ्राईड राईस बनव मला. मग त्याच्यासाठी मी इथे अंडा फ्राईड राईस बनवायला घेतलेला, कारण चिकन घरात नव्हतं, त्याला चिकन फ्राईड राईस जास्त आवडतो. त्यामध्ये मी थोडेसे व्हेजेस पण ॲड केलेले होते, गाजर, पत्ताकोबी आणि ज्या चवळीच्या शेंगा असतात कोवळ्यावाल्या त्या मी कट करून त्यामध्ये टाकणार होती. खूप टेस्टी लागतो फ्राईड राईस. आणि त्यानंतर तीन ते चार अंडे मी बनवणार होती.
त्यानंतर बघा इथे डान्स कसा चालू होता, तो एक खाली वाजवत होता आणि हा डान्स करत होता. मला इतकं हसायला येत होतं, काहीतरी नौटंकी करत असतो आणि हसवत असतो. खरंच त्याचे पप्पा कुठेही गेले ना, मी घरी एकटी असली मला खरंच खूप करमून जातं, कारण तो असतो माझ्यासोबत आणि इतक्या साऱ्या नौटंकी करतो ना की मला अजिबात कसली आठवण येत नाही. माहेरवरून पण मी इकडे आली ना की फक्त त्याच्यामुळेच माझं इकडे मन लागून जातं, कारण तो इतके नॉटीपणे करत असतो घरामध्ये की त्याच्यामध्ये दिवस कधी जातो ते कळतच नाही. आता तो जरा बाहेर खेळत होता, म्हटलं चला तोपर्यंत जेवण बनवून घेऊया. मग मी पटपट जेवण रेडी केलं. याची जी रेसिपी आहे ती तुम्हाला शॉर्ट्स व्हिडिओमध्ये आजच भेटून जाईल दुपारपर्यंत. तर इथे बघा फ्राईड राईस बिलकुल रेडी झालेला. आता मी त्याला जेवण देत होती आणि मग माझा किचन आधी क्लीन करून घेणार होती, कारण जेवणाची भांडी वगैरे अजून वाढून जातात, म्हणून स्वयंपाकाची जेवढी आहे तेवढीच आवरून घ्यायची पटपट, म्हणजे जेवणही आपल्याला निवांत जातं, कारण किचन आपला पूर्ण क्लीन असतो. म्हणजे मग निवांत टी व्ही बघत आरामात जेवण केलं तरीही चालतं. तर मी दररोजच जेवणाची भांडी आधी आवरूनच घेत असते. तर चला इथे बघा भांडी क्लीन झाली, मग सिंक वगैरे सगळं क्लीन करून किचन वगैरे क्लीन करून घेतला आणि मग नंतर जेवण वगैरे मी करायला बसलेले होते. आणि आज शो लागणार होता टी व्हीला, त्यामुळे मला टी व्ही पण जास्त वेळ बघायची होती, म्हणून मी झटपट कामं आवरून घेत होती. आता किचन जोपर्यंत आवरून येत नाही तोपर्यंत कृष्णाने इकडे एवढा पसारा करून ठेवलेला होता. त्याला गाड्या एवढ्या आवडतात ना, त्या गाड्यांचाच जास्त पसारा करत असतो आणि त्यामुळे मग मला ते आधी सगळं आवरावं लागतं. दररोज रात्री मी अशा प्रकारे घर क्लीन करूनच ठेवते, जेणेकरून सकाळी माझी धावपळ व्हायला नको. आणि स्कूल असते, ऑफिस असतं, त्यामुळे मग खूप धावपळ होते. आज तर ठीक आहे की मनीष नव्हते म्हणून मग मला फक्त स्कूलचंच टेन्शन होतं आणि त्याच्या टिफिनचं टेन्शन होतं. त्यानंतर मी माझ्या आवडत्या प्लेसवर येऊन उभी राहिली आणि मला इथे उभं राहायला खूप आवडतं. मी चेअरवर बसून इथे चहा पित असते. मला हा एवढा जो एरिया आहे ना माझ्या घराचा तो मला खूप आवडतो. आणि उभं राह राहताना माझं लक्ष गेलं ती म्हणजे माझ्या पर्सवर, जी आदल्या दिवशी पावसामध्ये पूर्णपणे ओली झालेली होती. तर मी तिला चेक करत होती ही सुकली की नाही आहे. आता रात्रीची बाल्कनी बघून झाली. चला आता आपण भेटूया नेक्स्ट डे मॉर्निंग. मध्यरात्रीपासून पाऊस ना थोडासा बारीक बारीक सुरू झालेला, पण सकाळी हा इतक्या जोरात सुरू झालेला होता. आणि जास्वंद बघा जी दुसरी कडी त्याला आलेली होती ना ती पण इथे मस्त फुललेली होती. तुम्हाला मी नेक्स्ट ब्लॉगमध्ये दाखवेल की किती छान हे जा जास्वंद जे आहे ते उमललं आहे आणि खूप छान वाटतंय. त्यानंतर हा कर्टन प्लांट पण माझा आता थोडासा दाट यायला लागला आहे, कारण मी त्याला थोडंसं खत दिलं होतं आणि त्यानंतर त्याची कटिंगही केली होती. तर त्याची पानं जी आहेत ती एकदम जवळजवळ यायला लागलीत आता आणि खूप छान दिसते. नेक्स्ट ब्लॉगमध्ये मी तुम्हाला माझे पूर्ण झाडांचं शूट करून दाखवेल. त्यानंतर बघा मी आता इथे कृष्णाचा टिफिन बनवत होती. टिफिनमध्ये मला पनीर भुर्जी बनवायची होती, त्याच्यासाठी त्यासाठी मी इथे एक छोट्या साईजचा कांदा कट करत होती. टमॅटो जो होता तो मोठाच होता, त्यामुळे मी इथे फक्त अर्धा टमॅटो कट केलेला आहे. आणि नंतर यामध्ये थोडंसं लसूण वगैरे टाकून पनीर भुर्जी त्याला रेडी करून देईल. तसं त्याला पनीर पराठाही खूप आवडतो, पण मुलांचं असतं ना, प्रत्येक दिवशी त्यांची काही ना काही नाटकं असतात, त्रास तसंच होतं त्याचं. आणि त्याने खूप त्रास दिला आहे मला आज की त्याने अजिबात म्हणजे सकाळी उठतच नव्हता आणि उठला तर ब्रश करत नव्हता, अंघोळ नाही, त्यानंतर तर रेडी पण होत नव्हता. जसं तसं त्याला रेडी करून मी स्कूलमध्ये पाठवलं, त्यात पाऊस चालू होता. चला पनीर भुर्जी बघा इथे कशी बनवली. थोडंसं तेलामध्ये जिरं, कढीपत्ता, कांदा, लसूण आणि टोमॅटो ॲड करून त्यांना थोडंसं फ्राय करून घेतलं. त्यामध्ये पनीर ॲड केलं, हलकशी हळद आणि चटणी ॲड केली, थोडासा मसाला ॲड केला आणि पनीर ॲड करून कोथिंबीर ॲड करून आपली पनीर भुर्जी इथं बिलकुल रेडी आहे. आता मी इथे मस्त माझ्यासाठी स्वतःसाठी चपात्या बनवत होते आणि त्याच्यासाठी छोटेसे असे फुलके बनवले होते टिफिनला देण्यासाठी. आणि अशीही त्याला ना ते कट करून द्यावं लागतं, म्हणजे फुलका पण बनवला आणि चपाती पण, पण त्याचे तुकडे करून द्यावे लागतात, because तेवढी मेहनत घ्यायची नसते आम्हाला. चपातीचा तुकडा करून मग तो खायचा, तसं नाही, त्याला आयता तुकडा करून द्यायचा असतो चपातीचा आणि मग तो तिथे टिफिन खातो. चला आता इथं माझा टिफिन वगैरे सगळं बनवून मस्त रेडी झालं आहे.
हो गाईज, पाऊस जो आहे तो कंटिन्यू चालू आहे, कंटिन्यू. मी आत्ता कृष्णाला सोडून आली आणि आत्ता घरातली कामं आवरते आणि त्यामुळेच काही शूट करता आलं नाही. कृष्णानेही एवढं परेशान केलं आहे ना की आज मला स्कूलला नाही जायचं, मला खूप झोप येते, वेगवेगळी कारणं चालू होती. जसं तसं त्याला रेडी केलं, म्हणजे साडेआठ वाजता तो उठला आहे. विचार करा, त्याची अंघोळ करून त्याला रेडी करून, आणि आज फक्त दूध पिऊन गेलेला आहे, बाकी काहीच त्याने खाल्लं नाही. आणि जसं तसं त्याला सोडून आली, पाऊस अजूनही चालू आहे. सो आत्ता पटपट आवरते आणि यस, ह्या ब्लॉगला इथंच थांबवते. I hope की तुम्हाला व्हिडिओ खूप आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तुमचं असंच खूप सारं प्रेम माझ्यावर असू द्या. मी भेटते लवकरच पुढच्या व्हिडिओमध्ये. तोवर तुम्ही स्वतःची काळजी घ्या. Thank you so much for watching. Bye bye.